लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या राज्यभरात उत्साहात साजरा करण्यात येत आहे. नांदेडमध्ये देखील शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकल मराठा समाज आणि छावा संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा राज्याभिषेक सोहळा इथे शिवप्रेमींनी मोठ्या उत्साहात साजरा करताना आपण पाहिलाय. शिवराज्याभिषेक दुग्धाभिषेकाने इथे उत्साहात संपन्न झाला आणि इथंच नाही तर सगळ्या जगभरात, देशभरात हा उत्साह साजरा होताना दिसते. 350 वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी जे सर्व जनतेच्या हृदयामध्ये स्थान निर्माण झालं, तर प्रत्येक वर्षी ते अजून अजून घट्ट होत आहे नातं, ही खरोखर आनंदाची, सर्व शिवप्रेमींना गोष्ट पाहण्यासाठी आनंदाची आहे. या ठिकाणी आज सर्व शिवप्रेमींनी रक्तदानाचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा विविध उपक्रमांनी साजरा होताना आपण पाहत आहोत. तर अशाच प्रकारे उत्साह सर्वांचा द्विगुणित हो आणि विविध विविध ठिकाणी सर्व शिवप्रेमींनी हा उत्साह असाच आनंदात साजरा करावा अशी अपेक्षा व्यक्त करते आणि सर्व शिवप्रेमींना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.